आणलं का? नाही बरं का, हे चोरून नाही आणलं. जसे आपण दररोजचं मासे पकडण्याकरता नदीवर जातो का नाही, जसे आपल्याला मासे सापडतात का नाही, तसं आज माशाच्या बाबतीमध्ये विचार करू नको. आज मला लेकरू सापडलं आणि हे कोणाचंच लेकरू आहे हे मला काही माहिती नाही. अनेक लोकांना विचारपूस केली, पण या लेकराला ओळखण्याकरता कोणी सुद्धा तयार नाही. कोणी सुद्धा असं म्हणत नाही की आमचं लेकरू आहे. देवानं आपल्याला दिलेला आहे, आता याचा सांभाळ करायचा. महाराज, त्या लेकराचा सांभाळ त्या पती पत्नीने इतका सुंदर केला, इतका सुंदर केला ना, काय वर्णन करावं. कुठल्याच बाबतीमध्ये असणारी कमतरता नाही. त्याचं नाव ठेवत असताना राधेय त्याचं नाव ठेवलं. आईचं नाव राधा म्हणून त्याचं नाव ठेवलं राधेय. कर्णाच्या बाबतीमध्ये हे त्याचं एक नाव कर्ण, दुसरं एक त्याचं नाव आहे वसुरसेन, असे त्याचे 2-3 नाव आहेत. सुंदर असणारी त्याची कथा. लहानाचा असताना तो मोठा होऊ लागला आणि मोठा होत असताना पुढं या कुंतीचा असणारा जो विवाह झालेला आहे तो पंडू राजाच्या सोबत असणारा विवाह झालेला आहे. दोघांच्या असणाऱ्या बाबतीमध्ये पंडू राजा आणि कुंती यांचा विवाह झाला तो स्वयंवराच्या बाबतीमध्ये आहे. एकमेकांनी दोघांचा चेहरा पाहिला आणि तिथे एक दोघांनी असणारी स्वीकारी दिली म्हणून त्यांचा असणारा विवाह झाला. पुढं माद्रीचा असणारा विवाह पंडू राजाच्या सोबत असणारा झाला. मद्र देशाची असणारी कन्या ही माद्री, माद्रीच्या सोबत पंडू राजाचा विवाह झाला. दोन विवाह ते पंडू राजाचे असणारे झाले. विवाह झाल्याच्या नंतर पंडू राजानं दिग्विजय करण्याकरता असणारी सुरुवात केली. दिग्विजय करण्याकरता सुरुवात केल्याच्या नंतर पंडू राजाची एवढी शक्ती शरीरामध्ये, कोणी जरी राजा समोरचा आला का नाही, त्या राजाला असणारा पंडू राजानं हरवायचं. पण एक घटना अशी घडली, युद्ध खेळत असताना अरण्यामध्ये शिकार करण्याकरता गेल्याच्या नंतर एक असणारे ऋषी हरणाचा वेश धारण केला होता आणि आपल्या पत्नीला हरिणीचा वेश दिलेला होता. कारण ते ऋषी होते. जर दिवसा असं वाईट कृत्य जर करायचं म्हटलं तर लोक आपल्याला नावं ठेवतील, म्हणून दिवसा हे वाईट कृत्य करण्याकरता त्यांनी काय केलं, लोकांनी आपल्याला नावं ठेवू नये म्हणून पत्नीला हरिणीचा वेश दिला आणि आपण स्वतः हरणाचा वेश घेतला. दोघ जण मैथुनाची असणारी भूमिका, ही गोष्ट पाहिली कोण? पंडूराजानं. आणि पंडूराजानं गोष्ट बघितल्याच्या नंतर पंडूराजानं काय केलं, त्यांच्या त्या कामवासनेच्या तृप्तीमध्ये भंग करण्याकरता असा बाण लावला आणि बाण असणारा सोडला. माफी मागून बोलतो बरं का.
इंद्राला जे सुख आहे ज्या रतिक्रीडेमध्ये, लक्ष देऊन ऐका बरं का, इंद्राला जे सुख आहे आपल्या पती पत्नीच्या बाबतीमध्ये तेच सुख ऋषीमुनी असतील, देवता मंडळी असतील, आपण पृथ्वी तलावर असो किंवा जीवजंतू असो, हे सगळ्याला असणार सर्व योनीसी समसमान, सगळ्याला समान आहे. पण जसं एखाद्या वेळेस त्या सुखामध्ये कोणी जर अंतर पाडला तर अंतर पाडल्याच्या नंतर एवढा दुःखाचा प्रसंग आहे, त्याला एक दृष्टांत सांगतो. पाण्यातून मासा बाहेर काढल्याच्या नंतर जेवढा तडफडतो का नाही, तसं पती पत्नीचा वियोग झाल्याच्या नंतर, कामाची तृप्ती न झाल्याच्या नंतर जसा मासा तडफडतो का नाही, तसं जीवन आहे. पंडूराजानं काय केलं म्हणून अशी घटना आपल्या दृष्टीला जर कुठं पडत असेल तर शक्यतो आपण त्यांना काही गोष्टीची विजा होईल असं मात्र वागायचं नाही, त्याचा दोष आपल्याला लागतो. जरी दृष्टीला अशी घटना पडली, आपले डोळे बंद करायचे आणि आपला रस्ता पकडायचा दुसरा आणि निघून जायचं. काही लोकांना असे कार्य वाईट आहेत का नाही की कुणाचं जर प्रेम असेल तर त्यांच्या प्रेमामध्ये हे दोघं जाऊन काय करतात, हे दुसरा व्यक्ती जाऊन भंग करण्याचा प्रयत्न करतो. आपल्याला काय घेणं देणं आहे, आपण आपलं कार्य करावं का, त्याच्यामध्ये पापाला आपण वाटेदारी का व्हायचं. इथे एक पंडूराजाचा दृष्टांत दिलेला आहे. आपण कोणाच्यामध्ये विक्षेप मात्र करायचा नाही, अजिबात नाही. त्यावेळेला पंडूराजानं धनुष्याला बाण लावला आणि बाण लावल्याच्या नंतर तो बाण असताना तो हरणाला मारला. पंडूराजाला माहिती नाही की हे हरणच आहे का ऋषी कोणी आहे. बाण लागल्याच्या नंतर ऋषीनं काय केलं, हरणाचं रूप टाकून दिलं आणि मूळ स्वरूपामध्ये असणारे आले. राजाला बोलण्याकरता सुरुवात केली, राजा माझ्या पत्नीला मी हरिणीचं असणार या ठिकाणी रूप दिलं होतं, मी हरण झालं होतो, आम्ही दोघं जण कामाची तृप्ती करीत होतो, पण माझी कामाची तृप्ती पूर्ण न होता तू मला बाण मारलास. राजा तू सुद्धा मनुष्य आहेस, लक्षात ठेव, इथून पुढल्या कालावधीमध्ये कामाची तृप्ती करत असताना तुझा पण विवाह झालेला आहे, तुझ्या पत्नीच्या सोबत कामाची तृप्ती करत असताना तुझा सुद्धा मृत्यू होणार. शाप देऊन टाकला. शाप दिल्याच्या नंतर राजा खिन्न झाला. ही घटना वाईट असणारी घडलेली. त्यावेळेला शाप दिल्याच्या नंतर मग मात्र राजा घरी आला. घरी आल्याच्या नंतर त्यानं निर्णय घेतला की आता राज्याचा स्वीकार नाही करायचा, अरण्यामध्ये जायचं आणि संन्यासी साधू महात्म्यासारखं जीवन जगायचं. जीवन अरण्यामध्ये जाऊन जगू लागला. काही सैनिक सोबत होते सगळी व्यवस्था करण्याकरता. पण सगळी व्यवस्था करत असताना एक दिवस माद्री म्हणायची असणारी पत्नी आहे, कुंतीनं काय केलं, आपल्या मालकाला असणारा शाप आहे म्हणून तिनं सौंदर्याच्या बाबतीमध्ये कधी सुद्धा शरीराला सजवलं नाही. का सजवलं नाही? जर कुंतीनं शरीराला सजवलं असतं तर कामाच्या बाबतीमध्ये कामवासना पंडुराजाच्या ठिकाणी झाली असती, म्हणून तिनं शरीराला कधी सजवायचं नाही. एक दिवस माद्री म्हणायची असणारी पत्नी, त्या पत्नीनं काय केलं, स्वतः व्यवस्थितरित्या असणारं स्नान करणं, व्यवस्थित अंगावर कपडे घातले आणि गजरा असेल व्यवस्थित सुंदर स्वरूपामध्ये असणारं त्या ठिकाणी शरीराला सजवलं. पण शरीराला सजवल्याच्या नंतर ते शरीर संपूर्ण पंडुराजानं बघितलं. पंडुराजानं बघितल्याच्या नंतर कामवासना शरीरामध्ये जागृत झाली. जागृत झाल्याच्या नंतर आपल्या पत्नीला त्या वासनेनं स्पर्श केला. स्पर्श केल्याच्या नंतर दोघजण एकांतामध्ये असतानाच जसा ऋषीनं शाप दिलेला होता का नाही, तशाच स्वरूपामध्ये पंडुराजाचा असताना मृत्यू झाला. पंडुराजाचा मृत्यू झाल्याच्या नंतर मग मात्र ती माद्री मात्र असताना त्या ठिकाणी रडू लागली. याची काय असणारी हकीकताच्या बाबतीमध्ये काही गोष्ट सांगितलेली आहे, याची पूर्व आणखी काही कथा आहे. पंडुराजाचा असणारा मृत्यूचा असणारा जो भाग आहे का नाही, याच्या अगोदर एक कथा अशी सांगितली जाते. ऋषीमुनींनी ज्या वेळेला राजाला शाप दिलेला होता की तुला पुत्र संतती होणार नाही, त्यावेळेला पंडू राजानं आपल्या दोन्ही पत्न्यांना सांगितलं होतं की तुम्ही पुत्र संतती वाढवण्याकरता किंवा आपली वंश परंपरा चालवण्याकरता अधर्म करा. त्यावेळेला कुंतीनं बोलण्याकरता सुरुवात केली, महाराज अधर्म करण्यापेक्षा देवाच्या प्रसादामुळं मला अगोदरच्या कालावधीमध्ये लग्नाच्या अगोदर सूर्याचा मंत्र म्हणल्यामुळं मला एक मुलगा झालेला, त्याची मला प्रचिती आलेली आहे. मी एक विनंती करते, तुमची फक्त मला परवानगी पाहिजे आहे, ती मंत्र मी म्हणेल आणि त्या मंत्रामुळे असणारी मला पुत्र संतती होईल. नंबर 1, वायुदेवाचा असणारा मंत्र त्या कुंतीनं म्हटलेला आहे. नंबर 2, त्या ठिकाणी इंद्राचा मंत्र सुद्धा कुंतीनं म्हटलेला आहे आणि धर्माचा मंत्र सुद्धा त्या कुंतीनंच म्हटलेला आहे, म्हणजे युधिष्ठिर. 3 मंत्रापासून 3 मुलं झालेली आहेत. एक युधिष्ठिर एका मंत्रापासून, भीम एका मंत्रापासून आणि एका मंत्रापासून अर्जुन, असे 3 मंत्रापासून तिघाचा जन्म आहे. त्यावेळेला पंडुराजानं सांगितलं, कुंती तुझी असणारी सवत माद्री, माझी एक विनंती आहे, तिला सुद्धा एक मंत्र दे. मग एकच मंत्र शिल्लक राहिला होता, तो अश्विनी कुमाराचा. अश्विनी कुमार दोन आहेत आणि ते सौंदर्यवान आहेत. अश्विनी कुमाराचा मंत्र जपल्याच्या नंतर माद्रीच्या पोटी नकुल आणि सहदेव म्हणायचे दोघजण जन्माला आले. आता हे सगळे पाचला पाच असणारे पांडव लहान होते, पण ज्या वेळेला माद्री आणि पंडुराजा एकांतामध्ये होते आणि पंडुराजाचा मृत्यू झाला, त्यावेळेला दोघांचे शरीर एकमेकाचे असे जवळ होते, शरीरावर वस्त्र थोडेसे कमी होते. ज्या वेळेला माद्रीनं रडण्याकरता सुरुवात केली त्यावेळेला कुंतीनं आवाज तो ऐकला आणि कुंती धावत धावत आली. कुंती जवळ येणार, दोघांना एकांतामध्ये बघणार. माद्रीनं सांगितलं, कुंती येत असताना तू एकटीच इकडे ये, मुलांना मात्र इकडे घेऊन येऊ नको, कारण वस्त्र अंगावर थोडेसे कमी होते. त्या ठिकाणी पंडू राजाचा असताना मृत्यू झालेला होता. पुन्हा पंडू राजाच्या बाबतीमध्ये असताना सगळा असताना तो विधी त्या ठिकाणी करण्यात आला. हस्तिनापुरामध्ये असताना ही गोष्ट समजली. आता इथून पुढली असणारी जी कथा आहे, हे असणारे पांडव लहानाचे मोठे होण्याकरता हे सगळे पांडव असताना आता हस्तिनापुरामध्ये जाणार आहे ही कथा. आणि इथून पुढली कथा सुंदर स्वरूपामध्ये आहे. आजचा असणारा चतुर्थ असणारा दिवस आहे. 3च दिवस तुमच्याजवळ शिल्लक आहेत बरं का. हा विषय तुम्हाला पुन्हा कुठं सुद्धा ऐकण्याकरता मिळणार नाही. त्याचं कारण एक आहे, हा गहन असणारा विषय.